काय बेंडकोळी बघितली का? ट्रुक, ट्रुक. हा नाही बघितली. डबल बेंडकोळे. ट्रुक ट्रुक ट्रुक. कसं आहे, कसं आहे? शाळेत आम्ही लय दंगा मस्ती केला बरं का, आणि लपडी पण. हा लपडी म्हणजे प्रेम प्रेम जरा जरा, पण माझं कधी जुळच नाही म्हणून मी रुसलोय. पण पण काय शाळेत दंगा मस्ती कराय, निर्मळ प्रेम कराय, माग कोणतरी आहे बरं का. कोण आहे? पाखर. चला थांबा, या बेंडकुळीची शपथ आहे बरं का तुम्हाला. बघायचं पाखर.